विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्या ज्ञान विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियाना अंतर्गत कृती कार्यक्रम जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची प्रगती आता पालकांच्या हाती राज्यातील शालेय शिक्षणाचा दर्जा उंचवण्यासाठी निपुण महाराष्ट्र अभियान राबवले जात आहे या उपक्रमाअंतर्गत आता विद्यार्थ्यांच्या पालकांची व्हॉट्सअप क्रमांक गोळा करण्याच्या सूचना शिक्षकांना दिल्या आहेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगती पायाभूत साक्षरता आणि ज्ञान विकसित व्हावे यासाठी पालकांना थेट माहिती देण्याच्या उद्देशाने ही योजना आखण्यात आली आहे निपुण महाराष्ट्र अंतर्गत आता पालकांना तत्काळ मुलांची शैक्षणिक प्रगती व्हॉट्सअपद्वारे मिळणार आहे त्यासाठी ॲप तयार करण्यात आले असून या ॲपवर जिल्हा परिषद शाळांच्या शिक्षकांनी पालकांचे व्हॉट्सअप क्रमांक नोंदून या अभियानात सहकार्य करावे असे आवाहन शिक्षण अधिकारी प्राथमिक बाळासाहेब खरात यांनी केले आहे निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम जो आहे तो राज्य शासनाने एक महत्वाकांक्षी कार्यक्रम राबवलेला आहे की ज्या अभियानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्यानान कौशल्य विकसित करण्यासाठी हा कार्यक्रम राबवला आहे या संदर्भात शासनानं पाच मार्च दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्यानुसार जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत जिल्हा परिषद अनुभवित ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांना पायाभूत जे आहे संख्या आणि मूलभूत साक्षरता म्हणजे मूलभूत भाषा ज्ञान हे प्राप्त झालं पाहिजे या अनुषंगानं हा कार्यक्रम पाच मार्च ते तीस जूनपर्यंत राबवण्यात येणार आहे आणि आपल्या जिल्ह्यातल्या सर्व शाळांमध्ये हा कार्यक्रम सुरू आहे या संदर्भात वारंवार या कार्यालयानं सुद्धा परिपत्रक निर्माण करण्यात आलेले आहे जे शिक्षक आहेत शिक्षकांना पालकांचे काही व्हॉट्सअप नंबर जमा करण्यास सांगितण्यात सांगितले आलेले आहेत परंतु शिक्षक देखील त्यांच्यावर मोठा भार असून हा पुन्हा एक नवीन वाट त्यांच्यावर येते हो नाही तसा विषय नाही हा कार्यक्रम कम्प्लिटली विद्यार्थ्याच्या गुणवत्तेच्या संदर्भात आहे हा भाराचा आणि अशैक्षणिक कामाचा नाहीच की हे विद्यार्थ्याची जो पायाभूत क्षमता प्राप्त करण्यासाठी पालकांचा सहभाग घेण्यासाठी पालकांना देखील आपल्या मुलगा कोणत्या क्षमतेवर आहे आणि पालकांचा मोबाईल घेतल्यानंतर हो पालक सुद्धा या अभियानामध्ये आम्हाला सहभाग करणार आहे मग पालक असेल गावातले स्वयंसेवक असतील हे लोक सगळे मदत या अभियानात करणारे जेणेकरून वर्गातल्या ज्या क्षमता आहेत की जर समजा दुसरी ते पाचवीपर्यंत राबवणार आहे की सोळा काही ठिकाणी क्षमता आहेत त्या प्रत्येक विद्यार्थी एवढ्या तेवढ्या क्षमता प्राप्त होनुषंगानं पालकांचं सुद्धा सहकार्य घेण्यासाठी हे आपण मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी ते व्ही एस के जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर अपडेट चॅटबोर्डवर अपडेट करत आहोत काही ग्रामीण भागामध्ये जे पालक आहेत त्यांच्याकडं जर सुद्धा मोबाईल नसले तर त्यांचं कसं नियोजन केलं जाणार हा मोबाईल जरी नसले तर त्यांचा अप्रत्यक्ष म्हणजे प्रत्यक्ष संपर्क करून त्यांना संपर्क कर साधून त्या विद्यार्थ्याची प्रगती जाणून घेऊन त्या विद्यार्थ्यांना निपुण ज्या क्षमता आहेत त्या क्षमता प्राप्त करून जाण्यासाठी काम शिक्षक मंडळींना आपण सूचना देण्यात आलेल्या आहेत सोशल मीडिया यासंदर्भात सोशल मीडिया म्हणजे झूम द्वारे ते प्रत्यक्ष क्लास घेऊ शकणार आहेत त्याचबरोबर व्हॉट्सअपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दररोज गृहपाठ देणार आहे तो दे गृहपाठ तो विद्यार्थ्यांना टाकल्यानंतर तोच चेक होणार आहे ज्या विद्यार्थ्यांकडे पालकांकडं मोबाईल नंबर नाहीत अशा मुलांकडे प्रत्यक्ष जाऊन किंवा इतरांच्या शेजाऱ्याबाजार कोण त्यांच्या अपडेट घेऊन त्याद्वारे ते अभियान प्रभावीपणे राबवण्यात येत आहे काय आवाहन करणार आणि मी नागरिकांना बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना विनंती करणार आहेत की हे अभियान यशस्वी केल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांचे म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांच्या शंभर शंभर टक्के पायाभूत क्षमता प्राप्त करून घेणार आहे जेणेकरून भविष्यातले जो सीबीएसई अभ्यासक्रम असेल की भविष्यातले ज्या ज्या क्षमता असेल विद्यार्थ्यांना तर निश्चितपणे सोपं जाणार आहे आणि महारा जेणेकरून मुलांना छान प्रकारे वाचता येणार आहे छान प्रकारे गणिती क्रिया या माध्यमातून म्हणजे विकसित होणार आहे आणि म्हणून मी पालकांना विनंती करतो की आपण या अभियानाकडे सकारात्मक दृष्टीने पाहून आम्हाला सहकार्य करावं जेणेकरून आपल्या पाल्याकडे लक्ष द्यावं की आपल्या पाल्या दररोज या सुट्ट्याच्या कालावधी असून सुद्धा या कालावधीमध्ये विद्यार्थ्याकडून त्यांनी अभ्यास करून घ्यावा ज्या ज्या क्षमता त्या कमी आहेत शिक्षक संपर्क साधून त्या पूर्ण करून घ्याव्यात